हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि आता सकाळी मी आर्विकला स्कूलमध्ये सोडायला जाते आणि आज दुपारी मी काहीतरी इंटरेस्टिंग बनवणार आहे फॉर the first time आणि ते सर्व तुमच्याशी शेअरसुद्धा करणार आहे. आणि हा व्लॉग आहे ना काही दिवसांपूर्वी शूट केला होता, जो एडिट करायचा राहून गेला होता. तर मला आता जसा वेळ मिळाला तसा तो मी एडिट करून पोस्ट करते, तर नक्की पहा.
आर्विकला स्कूलमधून आणल्यानंतर त्याचं सर्व आवरून तो आता झोपलेला आहे आणि आता दुपारचा वेळ आहे माझ्याकडे, तर म्हटलं की आज काहीतरी पुन्हा एकदा इन्व्हेंट करूया आणि ते सर्व तुमच्याशी शेअरसुद्धा करूया. बाहेर वातावरण असं आहे, किती क्लिअर दिसतंय मला माहीत नाही, पण दुपारचं बाहेरचं वातावरण हे असं आहे. आणि ना जेवढी पण झाडं होती ना ती सर्व बऱ्यापैकी आता ना सुकलेली आहेत, कारण खूप जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे नवीन आणलेली सर्व झाडं आहे ना निघून गेलेली आहेत, फक्त एकच झाड राहिलेलं आहे आता. तर म्हणून म्हटलं सध्या आता पुन्हा झाडं लावायची नाही, कारण इतकी आपण चांगली छान आणतो आणि मग ती वाळून जातात. तर आज मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काय दाखवणार आहे ते सांगते. तर आज मी पहिल्यांदा आपले लादी पाव बनवते, कारण आज संध्याकाळी मी डिनरमध्ये करणार आहे पावभाजी. तर नॉर्मली मी बऱ्यापैकी बऱ्याच वेळा पावभाजी करत असते, कारण फ्लॉवर, मटार हे सर्व भाज्या नेहमीच माझ्याकडे घरी असतातच, त्याच्यामुळे मी 15 दिवसातून एक वेळा तर पावभाजी करतच असते. तर मग दरवेळी बाहेरून आपण ब्रेड आणतो, इथे नॉर्मली आम्ही लादीपाव खात नाही, ब्रेड आणतो, कारण इकडचे लादीपाव थोडेसे असे भरीव असतात आणि आपल्या भारतीयांना आपल्याकडे मिळणाऱ्या लादीपावची सवय असते, अगदी सॉफ्ट. तर म्हटलं की तसे पाव आपण शिकूया घरी. मला माहीत नाही तसे होतील की नाही, पण आता पहिला प्रयत्नात कळेल कसे होतात. आणि दुसरी गोष्ट, आज पहिल्यांदा मी लादीपाव घरी बनवत आहे, तर बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स तर घरी आहेच. ईस्ट मी गेल्याच वेळी आणलं होतं घरी, तर म्हटलं की आपण घरीच बनवून बघूया कसे होतात आणि एकदा परफेक्ट झाले तर मग आपण नेहमी घरीच करू शकतो. थोडंसं टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस असते, पण आपण इतर काम करता करता नेहमीच करू शकतो. तर आज आता मी पहिल्यांदा लादीपाव करणार आहे, तर थोडीशी भीती आहे की कसे होत आहेत आणि ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि पावाची तयारी करता करताच मी साईड बाय साईड पावभाजीसुद्धा करून घेणार आहे, म्हणजे संध्याकाळचं डिनर रेडी होऊन जाईल. तर मग आता बनवायला घेते, मला माहीत नाही कसे होतील.
तर सर्वात पहिल्यांदा इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे, जे 30 सेकंदासाठी गरम करून घेते. खूप जास्त गरम नाही, अगदी हलकं कोमट पाणी करून घेणार आहे. पाणी गरम होतं आहे तेपर्यंत एका बाउलमध्ये मी 2 टीस्पून शुगर घेतलेली आहे. इथं मी ब्राऊन शुगर यूज करते, तुम्ही नॉर्मलसुद्धा करू शकता. आणि आता कोमट झालेलं जे पाणी आहे ना ते मी बरोबर अर्धा कप मेजर करून यामध्ये घालते आणि 2 मिनटं व्यवस्थित हलवून आहे ना साखर जी पूर्ण आहे ती डायल्यूट करून घेते पाण्यामध्ये.
आणि पाणी कोमट असल्यामुळे साखर लगेचच पाण्यामध्ये मेल्ट होऊन जाईल. आता यामध्ये मी टोटल 1.5 टीस्पून इतकं ड्राय ईस्ट घालते आहे. आजपर्यंत केक, नानकटाई, करंजी अशा बऱ्याचशा गोष्टी मी सतत अवनला करत असते, पण आज पहिल्यांदा मी ब्रेडचा प्रकार बनवणार आहे. मी जे हे मेजरमेंट घेते ते सर्व अंदाजे घेते. मला असं वाटतं की ह्यापासून 8 ते 10 तरी पाव रेडी झाले पाहिजेत. पण लादी पाव बनवण्याचा हा माझा पहिला प्रयत्न आहे आणि आता परफेक्ट येईपर्यंत करतच राहणार.
तर मी फायनली पहिल्यांदा दाखवते की 15 मिनिटानंतर ईस्ट किती राईज झालेला आहे.
15 ते 20 मिनटं टच न करता मी बाजूला ठेवलं होतं आणि आता व्यवस्थित फुलून आलेलं आहे आणि त्याला असं बबल्सचं टेक्स्चर येणं म्हणजे परफेक्टली ॲक्टिव्ह झालेलं ईस्ट आहे. आणि जर परफेक्टली ॲक्टिव्ह न झालेलं ईस्ट आपण ब्रेडसाठी वापरलं तर आपले ब्रेड व्यवस्थित होणार नाहीत. त्याचबरोबर मी अंदाजे घेतलेला आहे इथे 1 कप मैदा, अर्धा टीस्पून सॉल्ट, पुन्हा मळण्यासाठी यांना कोमट पाणी घेतलेलं आहे 1 कप आणि चाळून घेण्यासाठी चाळण.
तर सर्वात पहिल्यांदा मी आता बाउल घेते आणि बाउलमध्ये ना आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे परफेक्ट मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालते हाफ टीस्पून एवढं सॉल्ट आणि हे व्यवस्थित त्यांना चाळून घ्यायचं आहे.
यामध्ये आता जे पण ईस्टचं मिश्रण बाजूला ठेवलं होतं ना ते संपूर्ण मी घातलेलं आहे. पीठ मळायला स्टार्ट झालेलं आहे, पण त्यानंतर समजलं की मला पीठ खूप जास्त पातळ आहे. म्हणजे मी जे ईस्टचं मिश्रण बनवलं ना ते 1 कप मैद्याच्या मानाने जास्त होतं, म्हणून मी पीठ मळता मळता आणखी अर्धा कप मैदा इथे ॲड केलेला आहे. म्हणजे मला समजलं मी तयार केलेलं ईस्टचं मिश्रण हे टोटल 1.5 कप मैद्यासाठी परफेक्ट आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर पीठ असं व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि आता 1 तास बाजूला ठेवायचं आहे. त्यासाठी प्लास्टिक रॅप किंवा असं जड काहीतरी वस्तू ठेवायची जेणेकरून त्याला आतमध्ये हीट मिळेल. आणि आता तासाभरानंतर पाहिलं तर पीठ अगदी राईस झालेलं आहे, जितकं होतं त्याच्या डबल झालेलं आहे. आणि आता पुन्हा 2 मिनटं पीठ आहे ना हाताने व्यवस्थित मळून घेते आहे. कुठल्याही प्रकारचं पाव किंवा ब्रेड बनवताना त्यातले जे काही स्टेप्स आहेत त्या परफेक्टली होणं खूप इम्पॉर्टंट आहेत. त्यामध्ये पहिला ईस्ट ॲक्टिव्ह परफेक्टली होणं इम्पॉर्टंट आहे, दुसरं पीठ मळणं खूप चांगलं गरजेचं आहे आणि तिसरं म्हणजे पिठाला रेस्टिंग टाईम अगदी व्यवस्थित देणं महत्त्वाचं आहे, ज्यामुळे तयार होणारा पाव हा अगदी स्पॉन्जी आणि फ्लफी होतो. मी 3 ते 4 मिनटं पुन्हा पिठाला आहे ना व्यवस्थित सगळ्या बाजूने हलकं हलकं मळून घेतलेलं आहे. आणि आता ट्रेच्या मापाचा बटर पेपर कापून घेते.
इथे या पिठाचे मी काही समान भाग करून घेते आणि आपल्याला ज्या आकाराचे आणि जेवढे पाव पाहिजे आहेत तसे अंदाजे कट करते मी. पहिल्यांदा करताना अंदाजे इथे मी कापते, पण आता मी 2 ते 3 वेळा केल्यानंतर मला अंदाज येईल की किती आकाराचा पाव तयार होतो, म्हणजे किती साईजचं पीठ कापलं पाहिजे. आता हे जे मी पावाचे गोळे करून ठेवते ना ते अर्धा तास मला पुन्हा बाजूला ठेवायचे आहेत. हे गोळे असेच्या असे पुन्हा राईज होणार, त्यामुळे त्यामध्ये गॅप ठेवणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हा जो सेकंड रेस्टिंग टाईम असतो ना शेप दिल्यानंतर तो सुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. ते जे लादी पाव मिळतात ना ते अतिशय भरीव आणि चवीने गोडसर असतात. त्यामुळे काय होतं, वडापाव म्हणून जरी खाल्ले ना तरी वड्याची टेस्ट कमी लागते आणि झणझणीत मिसळीसोबत जरी खाल्ले तरी मिसळीचा तिखटपणा कमी लागतो.
अर्धा तास मी ठेवून दिले होते पाव आणि तुम्ही बघू शकता किती राईस झालेले आहेत. मी केले होते ना त्याच्या अगदी डबल झालेले आहेत. आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये म्हणजे मी 1.5 कप घेतला होता प्रॉपर, त्याच्यामध्ये 4 चौक 16 पाव झालेले आहेत. आता ह्याच्यातने अजून राईज होण्याचे पाव होताना, तर आता ह्याच्यावरती आहे ना मी मिल्क, तर ना दूध थंड होतं फ्रीजमधलं, थंड यूज नाही करायचं म्हणून मी ना थोडंसं वॉर्म केलेलं आहे अगदी. आणि आता ब्रशने आहे ना संपूर्ण पावाला आहे ना वरती असं मी ब्रश करून घेते. आणि एकीकडे मी अवन आहे ना 180 डिग्रीला 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर 180 डिग्रीलाच मी 20 ते 25 मिनटं मध्ये मध्ये चेक करत करत मी पाव चेक करणार आहे. I hope perfect होतील. दुपारपासूनची मेहनत आहे. म्हणजे आज हे कळलं मला की पाव करण्यासाठी फार जास्त मेहनत लागते, पण आपल्याकडे ज्या पद्धतीने पाव केले जातात ना ते पद्धत बरोबर नाही आहे. माहिती बऱ्याच जणांना माहिती असेल पायाने करतात, आणि तरीसुद्धा पाव हा पदार्थ इतका आहे की तो खूप जास्त प्रमाणात खाल्ला जातो. जर हे करून करून सवय झाली, कमी वेळामध्ये टाईम कन्झ्युमिंग आहे पण आपल्याला कधीतरीच करायचा असतो. आणि टाईम कन्झ्युमिंग असलं ना तरी एक गोष्ट आहे की आपल्याला त्याच्यामध्ये अडकून राहावं लागत नाही. म्हणजे केलं आणि मशीन असल्यामुळे लगेचच पीठ मळून होतं आणि ते केलं की आपण साईडला ठेवायचं आहे, त्याच्यामुळे खूप जास्त त्याच्यामध्ये बिझी राहावं लागत नाही आपल्याला. त्यामुळे करणं जरी खूप टाईम कन्झ्युमिंग असलं तरी इझी आहे. तर त्यामुळे आता प्रीहीट होईल, मी बेल लावलेली आहे, 10 मिनिटांनी बेल होईल, त्यानंतर मग हे पाव आतमध्ये ठेवायचे आहेत मला. आणि आता मंदार आलेले आहेत आणि मंदारला दाखवते मी, त्यांची रिॲक्शन बघते काय आहे.
मुंबईत पाव बनवले.
कारण त्यांना मी बोलली होती की, कारण त्यांना मी सांगितलं होतं की मी पाव बनवणार आहे.
अरे बनायचे.
बनायचे आहेत.
हा, मला वाटलं बनवून.
दुपारपासूनची मेहनत आहे, it's very time consuming.
Okay okay.
आणि आता 10 मिनटं प्री हीट झालेला आहे अवन आणि आता मी ठेवून देते. होप फॉर the best की चांगले होऊन येतील. जेव्हा मी त्याचे बॉल्स बनवत होती ना, तर मला असं वाटलं फार छोटे साईज करते मी, but that was the perfect size, कारण ते अजून राईज होतात आपण अर्धा तास ठेवतो तेव्हा. त्यानंतर आता अजून स्पॉन्जी आणि राईज होतील, त्यामुळे ती साईज परफेक्ट आहे. अमनदार आले तर आता आर्विक तर नॉनस्टॉप बोलणार, दिवसभराची सगळी कहाणी त्यांना सांगणार, त्याच्यामुळे त्याचा आवाज येईल तुम्हाला. तर आधी मी आहे ना पावभाजी करताना आधी कुकरला वेगळं फ्लावर, मटार, बटाटा बॉईल करून घ्यायची आणि कांदा टोमॅटोची सगळं प्युरी करून वगैरे असं करायची पावभाजी. पण आता ना मी ती स्टेप बंद केलेली आहे. म्हटलं की डिरेक्टली कुकरला लावून देते मी. फोडणीला कांदा टोमॅटो भरपूर घालते, त्यानंतर आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची माझी जी नॉर्मली पेस्ट असते ती घालते. त्याच्यानंतर फ्लावर, बटाटा, मटार असं सर्व घालून बटर घालते छानपैकी, सर्व मसाले वगैरे असं सर्व घालून आहे ना एकदाच कुकरला लावून घेते. आणि आता कुकर थंड झाल्यावर ओपन करून मी ती मॅश करणार. म्हणजे असं करून मी आता इन्स्टंट कुकरलाच करते नेहमी पावभाजी, ज्यामुळे काय होतं माहिती आहे, सगळे फ्लेवर्स कुकरच्या आतमध्येच राहतात. करता करता आपण जर असं नॉर्मली फोडणीला घालून करतो ना तर त्यातले सगळे फ्लेवर्स आहेत ना उडून जातात, बेसिकली सिमला मिरचीचं स्मेल वगैरे. तर त्याच्यामुळे आहे ना असं जर केलं ना तर अरोमा त्यातला तसाच टिकून राहतो कुकरमध्ये आणि आणखी छान होते पावभाजी. त्याच्यामुळे मी आता ही टेक्निक यूज करते की मी कुकरलाच करते. तर आवाज आला असेल तुम्हाला, मला असं झालं की माझ्या मायक्रोवेव्हचं हे वाजलं,
लगेच दरवाजा उघडायचा आणि घेऊन जातो तुला.
फायर अलार्म वाजला. तर इथे आहे ना नॉर्मली बऱ्याच वेळा आहे ना काय होतं माहिती आहे, फायर अलार्म वाजतो, कारण आपण भारतीय लोक अगरबत्ती लावतो काही, म्हणजे जरा जरी स्मोक डिटेक्ट झाला ना तर लगेचच फायर अलार्म होतो. बट इम्पॉर्टंट हे आहे की जर मोर दॅन 1 मिनिट जर अलार्म वाजत राहिला ना that time तुम्हाला बाहेर जायचं आहे असं. तर त्याच्यामुळे इथे बऱ्याचदा असं होतं की फायर अलार्म वाजत राहतो, कारण कोणाच्या आणि कोणाच्या घरी काय ना काय स्मोक होत येत असेल त्यामुळे. आणि तर आता पाव होत आहेत आणि बघू मग झाल्यावरती दाखवते तुम्हाला कसे होत आहेत ते.
इथे बेक होताना दाखवते तुम्हाला पाव किती परफेक्ट झालेत मला माहीत नाही, पण व्यवस्थित झालेले तर दिसत आहेत. तो कॉन्फिडन्स होता कारण आजपर्यंत कोणतीच रेसिपी बिघडलेली नाही आहे.
तर आता काढले आहेत अवनमधून, छोटे बटर सारखे झाले आहेत, कारण मी छोटा शेप ठेवला होता मला फर्स्ट एवढी कारण. तर आता मी यांना वरून आहे ना बटर लावते, कारण एकदम कडक आहेत आतमध्ये. आता ते जसं थंड होतील ना तसं सॉफ्ट होतील. पहिल्यांदा ना थोडे गरम गरम कडक आहेत, एक्झॅक्ट असं वाटतंय बटर आहे. तर बघते आता कसे होत आहेत माहीत नाही, दाखवते मी. नाहीच तर कडक पाव, नाहीतर मग आपलं कडक पाव तर एनी टाइम फेवरेट असतो चहा सर्वांचा, तर मग कडक पाव समजून खायचं. ना असं झालंय, आतून एकदम मस्त सॉफ्ट झाले आहेत एकदम ना, हे बघ. पण वरून आहे ना थोडेसे कडक आहेत, मला असं वाटतं गरम आहेत म्हणून. खालचं नको खाऊ. आणि ते चांगले झाले हा. बघू थोड्या वेळाने जर झाले सॉफ्ट तर बघू.
फक्त वरचे कोटिंग हे आहे कडक, बट that is okay. आतमध्ये पाव नरमच आहे.
थोडेसे कडक पाव कसे असतात तसं झालंय.
दोन्हीचा फील येईल, नरम प्लस कडक.
चल त्या निमित्ताने कडक पाव खायला मिळाला. म्हणजे ना हे मस्त एकदम झालंय ना, हे बघ आता सॉफ्ट होत आहेत बघ, फक्त काय छोटे झाले. हे बघ आता सॉफ्ट होणार थोड्या वेळाने, मी आणखी बटर लावते.
ओके.